जागतिक दिव्यांग दिनानिमित्ताने पंचायत समिती मंडणगड व प्रहार दिव्यांग संस्था मंडणगड यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक 3 डिसेंबर 2024 रोजी दिव्यांग दिनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मंडणगड तालुक्यातील सर्व दिव्यांग व्यक्तींचा यामध्ये सहभाग होता. दिव्यांगांमध्ये जनजागृती व्हावी तसेच विविध शासकीय योजनांचा त्यांना लाभ घेता यावा याची सर्व माहिती या कार्यक्रमातून देण्यात आली होती. तसेच दिव्यांगांचे विविध प्रश्न, अडचणी यावर चर्चा करण्यात आली. त्यांच्या तपासणीसाठी व त्यांना दिव्यांग सर्टिफिकेट मिळवून देण्यासाठी कॅम्प लावण्यात येईल असे पंचायत समिती मंडणगड व प्रहार दिव्यांग संस्था मंडणगड यांच्याकडून सांगण्यात आले आहे.
नमस्कार. आज आपल्या पंचायत समितीतर्फे आपण पंचायत समिती मंडणगडतर्फे आपण इथे आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिन आपण इथे साजरा केलेला आहे आणि यावेळी आपण तालुक्यातील सर्व दिव्यांग व्यक्तींना आपण इथे बोलवलेलं आहे आणि ज्या शासनाच्या विविध योजना आहेत त्याबद्दल आपण त्यांना माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर त्यांच्यामध्ये जनजागृती व्हावी, म्हणजे उदाहरणार्थ दिव्यांग मुलं होऊ नयेत किंवा पुढे भविष्यामध्ये ते दिव्यांग होऊ नयेत यासाठी काय काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर विविध शासकीय योजना ज्या त्यांच्यासाठी आहेत त्या योजनांची संपूर्ण माहिती आपण या दिवशी त्यांना दिलेली आहे आणि त्यांनीसुद्धा चांगलं इंटरॅक्शन आपल्याकडे केलेलं आहे. त्यांच्यासुद्धा समस्या आपल्याकडे मांडलेल्या आहेत आणि त्याचंसुद्धा आपण निराकरण केलेलं आहे. आणि जे काय होणार आहे आपल्याकडून, जे शासनाकडून जी काय मदत आहे ती मदत आपण त्यांना देतो आहोत. सर्व आपण जे जे दिव्यांग बांधव आहेत त्यांच्यासाठी आपण याच्यापुढे भविष्यात दिव्यांग तपासणीसाठी आणि त्यांच्या UDID card म्हणजे सर्टिफिकेटसाठी आपण याच्यापुढे आपण कॅम्प लावणार आहोत. त्याची आपण तारीख नंतर आपण कळवणार आहोतच. या दिव्यांग दिनानिमित्त आपण सगळा हा संपूर्ण कार्यक्रम घेतलेला आहे.
माझं नाव शैलेश नारायण पोस्टोरे, प्रहार संघटना जिल्हाध्यक्ष, रत्नागिरी जिल्हा. आज जागतिक अपंग दिन आज सर्वत्र राज्यात साजरा होत आहे. मला एक सर्व अपंग बांधवांना एवढीच विनंती करायची की आपले जे जे प्रश्न मार्गी लागायचे असतील किंवा ज्यांची अडचण असेल त्यांनी संपर्क करावा आणि जास्तीत जास्त दिव्यांगांना लाभ कसा देता येईल हे आम्ही प्रयत्न करत असतो. कारण जिल्ह्याची जबाबदारी असल्यामुळे मला प्रत्येक तालुक्यातून लक्ष द्यायला लागतो. आदरणीय बच्चूभाऊंनी माझ्यावर जी जबाबदारी टाकली प्रहार संघटनेची, त्यांच्या विनंतीला मान देऊन मी हा माझ्या दिव्यांग बांधवांना मी सहकार्य करत असतो.
आज जो आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिन साजरा केला गेला मंडणगड तालुक्यात, त्याबद्दल आपण काय सांगाल?
नमस्कार. सर्वप्रथम जागतिक आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिनाच्या माझ्या सर्व दिव्यांग बांधवांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, कोणताही जेव्हा आपण दिन साजरा केला जातो तर त्यामागे एक एम वेगळा असतो. तर मित्रांनो, दिव्यांग म्हटल्याच्या नंतर दिव्यांग म्हणजे दिव्यांगांमध्ये असणारी एक दिव्य शक्ती आणि ती शक्ती आपल्याला ओळखायची आहे. तर प्रत्येक माझ्या दिव्यांग बांधवाला मी एक आव्हान करू इच्छितो की त्याने असणाऱ्या आपल्या दिव्यांगाचा कुठल्याही पद्धतीने बाऊ न करता त्या दिव्यांगाचा एक शक्ती म्हणून वापर कसा करता येईल त्यासाठी प्रत्येक दिव्यांगाने माझा प्रयत्न केला पाहिजे. तर मी एक तालुका अध्यक्ष या नात्याने प्रत्येक माझ्या दिव्यांग बांधवाला सांगू इच्छितो की तुम्हाला जेव्हा जेव्हा कधीही काहीही अडचण येईल त्यावेळी मित्रांनो तुम्ही आम्हाला संपर्क करा. आपणासाठी आम्ही सर्वतोपरी सहकार्य करण्यासाठी सदैव तयार आहोत. तर एक प्रत्येकाला आव्हान करतो की तुमची कुठलीही शासकीय योजना असेल, तुमची अपंगत्वासाठी मिळणारी जे सर्टिफिकेट असेल किंवा इतर कुठल्याही शासकीय योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही कृपया आमच्याकडे संपर्क साधा. आम्ही आपणाला यथोचित असे सहकार्य करू. धन्यवाद.